संपूर्ण राज्यामध्ये झालेला पेपर फुटीचा निषेध असो, संपूर्ण राज्यामध्ये झालेला पेपर फुटीचा निषेध असो. शिंदे सरकार मुर्दाबाद, शिंदे सरकार मुर्दाबाद, शिंदे सरकार मुर्दाबाद, शिंदे सरकार मुर्दाबाद. अरे खोके सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे खोके सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे फडणवीस सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे अजित पवार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. संपूर्ण राज्यामध्ये झालेला पेपर फुटीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. संपूर्ण राज्यामध्ये झालेला पेपर फुटीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे कंत्राटीकरणाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे बेरोजगारांच्या हाताला काम मिळालंच पाहिजे, अरे बेरोजगारांच्या हाताला काम मिळालंच पाहिजे. अरे रंगा बिल्ला सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे रंगा बिल्ला सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
पिता महात्मा गांधीच्या या पुतळ्याच्या साक्षीनं संपूर्ण राज्यामध्ये आज आम आदमी पार्टीच्या वतीनं आणि आज वर्धा शहरामध्ये सुद्धा आम आदमी पार्टीच्या वतीनं आपण संपूर्ण राज्यामध्ये जी झालेली पेपर फुटी आहे, मग दोन हजार एकोणीसची पेपर फुटी असो, दोन हजार तेवीसची पेपर फुटी असो, ग्रामसेवकाची ग्रामसेवकाचा पेपर असो, पटवाराचा पेपर असो, एम पी सी असो, संपूर्ण राज्यामध्ये आज इथे डबल इंजिन सरकार आहे. राज्यामध्ये शिंदे सरकार आहे, वर मोदी शहाचं सरकार आहे, एवढं मोठं सरकार असून आणि रामराज्यसुद्धा आता या बावीस तारखेला आपल्या देशामध्ये आलेलं असं म्हणतात. आणि या रामराज्यामध्ये जर समजा पेपर फुटी होऊन राहिली, म्हणजे साध्या क्लास फोरची परीक्षा असो, साधी क्लास क्लास टूची असो, क्लास वनची असो, पेपर फुटी होणे म्हणजे काय? अरे नोकरी सरळ सरळ त्यांना या ज्या याच्यामध्ये भ्रष्टाचार होणे, जो मध्य प्रदेशामध्ये जो व्यापार जो घोटाळा जो झाला, मामाचं सरकार होतं, या स्वरूपाचा व्यापमचा घोटाळा आमचा आमचा असा आरोप आहे आम आदमी पार्टीचा का पेपर फुटीचा घोटाळा म्हणजे व्यापम घोटाळा, व्यापम घोटाळा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. जे गोरगरिबाचे पोरं बी झालेलं, बीटेक झालेलं, एम एस सी झालेलं, बी एस सी झालेले जे पोरं आहे, गेल्या दहा दहा वर्षापासून M P C U P C तयारी करतात आहे. क्लास क्लास फोरपासून क्लास वनची बिचारे लोक, कोणी मुलं पुण्याला कोचिंग क्लासेस करतात, कोणी दिल्लीला करतात. मुलं त्या मुलाची मेहनत तिथं काही रंग आणली, त्या मुलाची मेहनत वाया गेली असा आमचा आरोप आहे. ज्या ज्या परीक्षेचे पेपर फुटी झाले त्या पेपर फुटी त्यांनी ते पेपर रद्द केले पाहिजे Maharashtra शासनाने. आणि ह्या ज्या परीक्षा ज्या आहे, कालपर्यंत जे याच्या अगोदर जे सरकार होतं, काँग्रेसचं सरकार, दुसरा कोणतं सरकार असेल, त्यांनी एम पी सीच्या मार्फत परीक्षा घेतली, त्यांनी यू पी सीच्या मार्फत परीक्षा घेतली, सरकारी यंत्रणेमार्फत परीक्षा झाली पाहिजे. आणि आता या शिंदे सरकारने, या खोके सरकारने आता या या मागच्या हप्त्यामध्ये जो जी आर काढला की सरकारी ज्या संपूर्ण नोकऱ्या त्या त्यांनी कंपन्या डेप्यूट केल्या सरकारी नोकऱ्या देण्यासाठी, त्या सहाही कंपन्या प्रसाद लाड या या बीजेपीच्या नेत्याच्या, कोणाच्या आमदाराच्या, कोणाच्या खासदाराच्या कंपन्या, या कंपन्याचा आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने निषेध करतो. या ज्या सरकारी ज्या नोकऱ्या, त्या सरकारी नोकऱ्या सरकारी पद्धतीने भरल्या पाहिजे, सरकारी कंपन्यामार्फत त्यांनी भरल्या पाहिजे. आणि जे संपूर्ण राज्यामध्ये जे पेपरफुटी झाली, ज्यांना लाखो रुपयामध्ये पेपर विकल्या गेले, ज्यांना नोकऱ्या विकत दिल्या, त्या संपूर्ण पेपरफुटीचा आम्ही निषेध करतो. त्या परीक्षा रद्द करण्यात याव्या आणि सरकारी यंत्रणेमार्फत पारदर्शकतेने ह्या पेपर जे पे आपले एक्झामिनेशन त्यांनी घ्यायला पाहिजे. आणि अशा स्वरूपाचा संपूर्ण राज्यामध्ये आम्ही वर्धा जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीने आज या शहादत दिनी या पेपर फुटीचा आम्ही निषेध करतो आणि गांधीजींना आम्ही श्रद्धांजली वाहतो. आणि गांधीजीच्या स्वप्नामध्ये जे साकारलेला जे ग्रामीण भागामध्ये जे रामराज्य होतं, ते रामराज्य निर्माण झालं पाहिजे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय Maharashtra.